नमस्कार सर्वांना मित्रांनो, मी AMOLBHOJANE Marathi share market क्लासेसच्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, गुरुवारी ग्लोबल मार्केटपैकी अमेरिकन स्टॉक मार्केटचा जो एक इंडेक्स आहे नॅसडॅक कंपोजिट, जसं आपल्या देशामध्ये निफ्टी 50 आणि सेन्सेक्स आहे तसं अमेरिकेमध्ये नॅसडॅक कंपोजिट आहे. नॅसडॅक कंपोजिटमध्ये एक रेकॉर्ड हाय बनला गुरुवारच्या मार्केट क्लोजिंगला. त्याचं कारण आहे तिथे एक कंपनी आहे लिस्टेड NVIDIA. एनव्हिडियाच्या शेअरमध्ये एका दिवशी 15% जास्त रॅली आली. साधारण तो शेअर 16% एका दिवशी गेला एनव्हिडियाचा. आणि त्याचं जे मार्केट कॅपिटल आहे एनव्हिडियाचं, एका दिवसात एनव्हिडियाचं मार्केट कॅपिटल एका दिवसात रिलायन्सच्या टोटल मार्केट कॅपिटलपेक्षा जास्त झालं. एका दिवसात त्याचं कॅपिटल किती झालं? रिलायन्सचं जे टोटल मार्केट कॅपिटल आहे त्याच्यापेक्षा जास्त. रिलायन्सचं मार्केट कॅपिटल 20 लाख कोटी आहे आणि त्या शेअरमध्ये एका दिवशी एनव्हिडियाच्या शेअरमध्ये एका दिवशी 22 लाख कोटीपेक्षा जास्त वाढ झाली एनव्हिडियाच्या शेअरमध्ये. टोटल मार्केट कॅप जे आहे एनव्हिडियाचं ते आहे 2 लाख करोड डॉलर. 2 लाख करोड डॉलर म्हणजे जे आपली इंडियन इकॉनॉमी आहे, जे भारतीय अर्थव्यवस्था आहे, भारतीय अर्थव्यवस्थेच्या अर्थ जवळजवळ असं आपण म्हणू शकतो. आणि भारतीय शेअर मार्केट जे इंडियन स्टॉक मार्केट आहे, इंडियन स्टॉक मार्केटच्या जवळजवळ 4 पट एका शेअर एका कंपनीकडे पैसे आहेत. अमेरिकेच्या एका कंपनीकडे, तुम्ही जे ऐकत आहे ते योग्य ऐकत आहात, अमेरिकेतली एक कंपनी आहे, त्या कंपनीकडे जे इंडियन स्टॉक मार्केट आहे त्या स्टॉक मार्केटचे 4 पट जास्त पैसा एका कंपनीकडे आहे. आणि त्या कंपनीमध्ये रिलायन्स, त्या कंपनीच्या शेअरमध्ये रिलायन्स जेवढं कॅपिटल आहे त्याच्यात तेवढी वाढ एका दिवशी झालेली आहे. एवढी मोठी ती कंपनी झाली मित्रांनो. NVIDIA त्या कंपनीचं नाव आहे आणि ती कंपनी जगातल्या टॉप 4 कंपन्यांमध्ये येऊन थांबलेली आहे. टॉप 4 कंपन्या कुठल्या कुठल्या आहे जगातल्या स्टॉक मार्केटमधल्या? एक आहे मायक्रोसॉफ्ट, दुसरी आहे ॲपल, तिसरी आहे सौदी अरामको आणि चौथी जी आहे ही NVIDIA company बनलेली आहे. आता NVIDIA हे आपल्यासाठी नवीन नाव आहे, पण ही स्टॉक मार्केटमध्ये मागील 30 वर्षापासून काम करत आहे आणि खूप टॉप कंपन्यांमध्ये ती कंपनी येते. आता हे एवढं का झालं त्या कंपनीमध्ये, एवढी वाढ का झालेली आहे आणि जगातले जे इन्व्हेस्टर्स आहेत, जगातले जे एक्सचेंजेस आहेत, प्रत्येक जगातले जे इकॉनॉमिकल एक्सपर्ट्स आहेत ते सर्व या कंपनीचा एक ग्रोथ बघून सरप्राईज झालेला आहे. आता हा ग्रोथ एका दिवसात झालेला नाही आहे. मागील वर्षीच्या तुलनेत कंपनीचा जो परफॉर्मन्स आहे तो इयर ऑन इयर हाय होत आहे. कंपनीचे जे क्वार्टरली रिझल्ट्स आहेत ते पण खूप चांगले आलेले आहेत. कंपनीनं रिसेंटली टेस्लाच्या शेअरला मागे टाकलं, फेसबुकच्या शेअरला मागे टाकलं, बर्कशायर हॅथवे खूप मोठी कंपनी आहे, त्याच्या शेअरला कंपनीने मागे टाकलेलं आहे. आणि एक जे ग्लोबल ब्रोकरेज फर्म आहे Goldman Sachs, global brokerage firm, जे मोठी फर्म आहे स्टॉक मार्केट संबंधित, त्या फर्मनं म्हटलं आहे की NVIDIAचा जो शेअर आहे तो शेअर प्लॅनेटवरचा, या प्लॅनेटवरचा सर्वात महत्त्वाचा शेअर बनलेला आहे असं गोल्डमॅन सॅक्सनं म्हटलेलं आहे. सो हे एवढी माहिती मी तुम्हाला देत आहो. आपण त्या कंपनीबद्दल थोडक्यात जाणून घेऊ. ओके, ती कंपनी काय बनवते, काय असं प्रोडक्ट आहे कंपनीचं की ज्यामुळे कंपनीचा शेअरची प्राइस एवढी वाढलेली आहे आणि त्या कंपनीचं एवढं नाव झालेलं आहे, हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की त्या शेअरमध्ये इंडियन लोक, म्हणजे जे भारतीय स्टॉक मार्केटमध्ये, इंडियन स्टॉक मार्केटमध्ये जे लोक काम करतात तुमच्यासारखे आणि माझ्यासारखे, ते त्या शेअरमध्ये कशा प्रकारे इन्व्हेस्ट करू शकतात हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सो खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओला एंडपर्यंत तुम्ही बघा. मी खूप रिसर्च, खूप अभ्यास करून हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. व्हिडिओला तुम्ही आता कमेंट करा, लाईक करा. तुम्ही एका वेळेस कितीही कमेंट करू शकता व्हिडिओमध्ये. कमेंट करण्यासाठी आणि लाईक करण्यासाठी आणि शेअर करण्यासाठी यूट्यूबकडून कुठलंही बंधन नाही. तुम्ही जेवढे लाईक, कमेंट, शेअर करणार तेवढा मी जास्त मोटिवेट होईल. अशा एका एवढ्या इम्पॉर्टंट शेअरमध्ये एक इंडियन रिटेल ट्रेडर कशा प्रकारे इन्व्हेस्ट करू शकते ते सर्व मार्ग मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सो व्हिडिओला तुम्ही एंडपर्यंत बघा. आधी जी कंपनी आहे NVIDIA, याची हिस्ट्री आपण बघून घेऊ की ही कंपनी काय करते आणि फ्युचर या कंपनीचे काय प्लॅन्स आहेत की ज्यामुळे या कंपनीमध्ये एवढी डिमांड आलेली आहे. मित्रांनो, आपण कम्प्युटर यूज करतो, आपल्याला कम्प्युटर, लॅपटॉप माहिती आहे सर्वांना, बरोबर? तर कम्प्युटरचा एक मुख्य ब्रेन असतो ज्याला म्हणतात सीपीयू. कम्प्युटरचा जो ब्रेन असतो तो असतो सीपीयू. सीपीयू म्हणजे कंट्रोल प्रोसेसिंग युनिट. म्हणजे आपण नॉर्मली कम्प्युटर जे शिकलो तर आपल्याला असं सांगण्यात आलं सीपीयू हा कम्प्युटरचा ब्रेन आहे. सो हा जो सीपीयू आहे हा इंटेल कंपनी बनवते. कुठली? इंटेल कंपनी सीपीयू बनवते. तसं कम्प्युटरमध्ये आणखी एक दुसरा पार्ट येतो, तो आहे जीपीयू, ग्राफिक प्रोसेसिंग युनिट. काय म्हणतात जीपीयूला? Graphic processing unit. हा एक आणखी पार्ट जो आहे तो कम्प्युटरशी संबंधित आहे. सो जीपीयू जे आहे ते जीपीयू NVIDIA company बनवते. ज्या कंपनीचं मी नाव घेत आहोत ती कंपनी जीपीयू बनवते. आता जीपीयू हा काही कम्प्युटरचा काही नवीन पार्ट नाही आहे. जीपीयू जेव्हापासून कम्प्युटर बनलेले आहेत तेव्हापासून जीपीयू कम्प्युटरमध्ये आहे. सो जीपीयूचा जो यूज आहे, जीपीयूचा जो यूज होतो सो मोस्टली कशासाठी होतो की कम्प्युटरमध्ये जे गेमिंग खेळल्या जातात, कम्प्युटरमध्ये जे व्हिज्युअल्स आपल्या समोर येतात आणि जे ग्राफिक्स वगैरे जे बनवले जातात ते जीपीयूच्या माध्यमातून बनवले जातात. हा जीपीयूचा यूज आहे. आणि जीपीयू कोण बनवते? ही NVIDIA company, बरोबर? सो दोन पार्ट आहेत, एक सीपीयू आणि एक जीपीयू. सीपीयू बनवते इंटेल कंपनी, जे कम्प्युटरचं ब्रेन आहे, आणि जीपीयूला असं म्हटलं जाते की कंपनीचे कम्प्युटरचे अदर पार्ट्स आहेत. जसं आपल्या बॉडीचे सीपीयूला कम्प्युटरचा ब्रेन म्हटल्या जाते, तसं जीपीयूला बॉडीचे अदर पार्ट्स म्हटल्या जातात. जीपीयूला graphic processing unit. Okay, so आता ही जी NVIDIA company आहे हे जीपीयू बनवते, बरोबर. आता जग जे आहे ते बदलत आहे, जग नवीन टेक्नॉलॉजीकडे येत आहे, जे आहे AI, artificial intelligence. Artificial इंटेलिजन्सकडे जग येत आहे. आणि ही जी कंपनी आहे NVIDIA, ही 2006 पासून AI वर काम करत आहे. AI वर ती काम करत आहे. मागील वर्षी म्हणजे 2022च्या एंडला, मागील वर्षी म्हणजे 2022च्या एंडला आणि 2023च्या स्टार्टिंगला एक AI model आलेलं, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं एक मॉडेल आलं, त्याचं नाव आहे चॅट GPT. हे सर्वांना माहिती आहे. चॅट GPT तुम्ही गुगलवरती सर्च करा. तर चॅट जीपीटीसाठी जे काही डेटा लागला, चॅट जीपीटीसाठी जे काही चिप्स लागल्या, डेटा म्हणजे चिप्स लागल्या, जे AI artificial intelligence किंवा चॅट जीपीटी सारख्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांना डेटा चेक करण्यासाठी चिप्सची गरज पडते. डेटा चेक करण्यासाठी, आता डेटा चेक करण्यासाठी म्हणजे काय, जर तुम्ही चॅट जीपीटीचा यूज केला असेल तर चॅट जीपीटी मध्ये जर तुम्ही काही सांगितलं की एखाद्या टॉपिकवरती किंवा एखाद्या बुकवरती तुम्हाला काही इन्फॉर्मेशन पाहिजे किंवा एखाद्या शहरावरती काहीतरी इन्फॉर्मेशन पाहिजे, तर चॅट जीपीटी तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन देते त्या शहराबद्दल. नॉर्मली आपण एखाद्या शहराविषयी इन्फॉर्मेशन गुगलवरती पाहतो, पण गुगल आपल्याला काय करते, गुगल त्या शहराविषयी आपल्याला रिलेटेड इन्फॉर्मेशन देते. म्हणजे आपण जर गुगलवरती सांगितलं की मला मुंबईबद्दल माहिती पाहिजे, तर गुगल आपल्याला सर्च रिझल्ट देते आणि खूप सारे ऑप्शन आपल्यासमोर गुगल देते. पण चॅट जीपीटी काय करते आपल्याला, चॅट जीपीटीला जर सांगितलं की मला मुंबईविषयी माहिती दे, तर चॅट जीपीटी पूर्ण डिटेल माहिती आपल्याला मुंबईविषयी बनवून देईल, बरोबर. सो AI म्हणजे चॅट जीपीटीने काय केलं की अशा खूप साऱ्या माहित्या स्टोअर करून ठेवल्या त्यांच्या मॉडेलमध्ये, त्यांच्या AI मॉडेलमध्ये किंवा चॅट जीपीटीमध्ये त्यांच्या खूप साऱ्या असा जो डेटा आहे, जो पुस्तकाचा डेटा आहे, शहराचा डेटा आहे, माणसांचा डेटा आहे, जो काही डेटा आहे तो चॅट जीपीटीने स्टोअर करून ठेवलेला आहे चॅट जीपीटीने. आणि हा डेटा रन करण्यासाठी त्यांना चिपची गरज पडते. हा डेटा रन करण्यासाठी त्यांना चिप्स लागतात आणि ही NVIDIA जी कंपनी आहे या चिप मॅन्युफॅक्चर करते. NVIDIA जी कंपनी आहे ही या चॅट जीपीटी संबंधित किंवा AI संबंधित चिप्स बनवते ही NVIDIA company. So त्यामुळे काय झालं, आता NVIDIA कंपनीची काय डिमांड आहे? ही NVIDIA company जी आहे ही 30 वर्षापासून या मॉडेलवरती काम करते चिप बनवण्याच्या, बरोबर. जेव्हापासून कम्प्युटर बनलेले आहे तेव्हापासून चिप बनवण्याच्या मॉडेलवरती काम करत आहे आणि साधारण 2006 पासून ही AI मॉडेलवरती काम करत आहे. आणि 88%, साधारण किती 88% या कंपनीकडे मोनोपोली आहे. मोनोपोली कंपनी म्हणजे दुसरा कोणी यांच्याकडे कॉम्पिटिटर नाही आहे. ओके, ही एकटीच कंपनी जी आहे ती या क्षेत्रातली दावेदार आहे. सो किती मोनोपोली आहे या कंपनीची पूर्ण जगात? 88%. दुसऱ्या छोट्या मोठ्या कंपन्या आहेत त्यांच्याकडे याच्याशी संबंधित माहिती नाही, रिसोर्सेस नाही किंवा ते या संबंधित प्रोडक्शन करत नाहीत. सो त्यामुळे NVIDIA जी कंपनी आहे त्याची जी डिमांड आहे ती खूप वाढलेली आहे, बरोबर. आता हे तर मी तुम्हाला सांगितलं आहे NVIDIA कंपनीबद्दल, GPU बद्दल, CPU बद्दल, त्याच्या कॅपिटल बद्दल, त्याचे पैसे किती वाढले. आता रिसर्चर्स असे म्हणतात, जे या सेक्टरमधले जे रिसर्चर्स आहेत, GPU chip त्या आणि NVIDIAचे जे CEO आहेत आणि बोर्ड ऑफ डायरेक्टर्स आहेत, त्यांनी काय म्हटलंय की ही जस्ट ही सुरुवात आहे, हे पहिलं वर्ष आहे AIच्या संबंधित. AIचं जे राज्य आहे, AIची जी कमांड आहे ती साधारण पुढील 10 वर्षासाठी जगावर राहणार आहे. म्हणजे AI संबंधित जे काही कामं होतील ते पुढील 10 वर्ष सतत होत राहतील. आता AIची जस्ट सुरुवात झालेली आहे, AI सर्व कामं करतो हे आपल्याला आता माहिती होत आहे, बरोबर. ChatGPT जर तुम्ही यूज केलं असेल तर तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती असेल. गुगलनी पण त्यांचं AI model आणलेलं आहे. सो अशा खूप साऱ्या कंपन्या आहेत की जगामध्ये ते त्यांचं AI model आणणार आहे आणि त्यांच्याजवळ या NVIDIA कंपनीशिवाय दुसरा सक्षम पर्याय आता तरी उपलब्ध नाही आहे, कारण की 88% जी मोनोपोली आहे ती NVIDIA कंपनीची आहे. सो त्यामुळे NVIDIA कंपनीचं जे शेअर्स आहेत ते रॉकेट सारखे धावत आहेत. जसं मी तुम्हाला सांगितलं की रिलायन्सचं जेवढं कॅपिटल आहे त्या रिलायन्सच्या टोटल कॅपिटल जे आहे त्याच्या या NVIDIA कंपनीमध्ये एका दिवशी तेवढी वाढ झालेली आहे. सो तुम्ही समजू शकता की किती महत्व आहे या कंपनीचं आणि AIचं याच्यानंतर. सो हे झालं या कंपनीबद्दल माहिती झाली. आता आपण याच्यात इंडियन ट्रेडर, रिटेल ट्रेडर याच्यामध्ये कशा प्रकारे गुंतवणूक करू शकतो. सो त्याच्यासाठी एक आपल्याकडे एक पर्याय आहे. एक तर आपल्याकडे आपला जो ब्रोकर आहे आपण त्याला सांगून डायरेक्टली आपण अमेरिकन मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो, पण तो खूप खर्चिक पर्याय आहे. खर्चिक पर्याय म्हणजे का की त्याचे जे टॅक्सेस वगैरे जे आपल्याला पे करावे लागतात ना ते खूप जास्त आहेत, कम्पॅरेटिव्हली ते थोडं महाग आहे. सो दुसरा पर्याय काय आहे की ज्याच्या माध्यमातून आपण NVIDIA, NVDCI सारख्या शेअरमध्ये आपण गुंतवणूक करू शकतो आणि आपल्याला टॅक्सेस आणि अदर खर्च पण जास्त लागतील नाहीत आणि सोप्यातले सोपा मार्गाने आपण ते करू शकतो. तो वे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सो व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू करा आणि मी तुम्हाला ते सर्व सांगणार आहे. सो काय करायचं आहे, ओके, मी तुम्हाला आधी दाखवतो की ते तुम्ही कुठून करू शकता, कशा प्रकारे करू शकता. तुमच्या करंट अकाउंटवर, तुमचं डीमॅट अकाउंट कुठलंही असू द्या, झिरोधाच असू द्या, एंजल्स असू द्या, ग्रोथ असू द्या, कुठलंही असू द्या, तुम्ही ते काम इझिली करू शकता. म्हणजे स्क्रीनवरती मी तुम्हाला घेऊन जातो. म्हणजे स्क्रीनवरती मी तुम्हाला आणलंय सध्या ग्लोबल मार्केटच्या वेबसाईटवरती. ओके, ग्लोबल मार्केट म्हणजे मनी कंट्रोलच्या वेबसाईटवरती मी तुम्हाला आणलं आहे आणि मनी कंट्रोलच्या वेबसाईटवरून आपण इथं येऊ शकतो. इथं बघा, मनी कंट्रोलच्या वेबसाईटवर आल्यानंतर इथे एक ऑप्शन आहे म्युच्युअल फंड. ओके, केअरफुली बघा, म्युच्युअल फंड एक ऑप्शन आहे. म्युच्युअल फंडवरती क्लिक केल्यानंतर इथे एक आणखी ऑप्शन आहे. काय आहे? ETF performance. ETF म्हणजे एक्सचेंज ट्रेडेड फंड. ETF एक ऑप्शन आहे, ETF वरती क्लिक करू शकता. ETF वर क्लिक केल्यानंतर इथं एक ETF आहे. ETF म्हणजे एक्सचेंज ट्रेडेड फंड. ETF काय असतो, ETF संबंधित मी डिटेल व्हिडिओ खूप सारे बनवलेले आहेत. ओके, ETF संबंधित खूप सारे व्हिडिओ मी बनवलेले आहेत. आणि जर तुम्हाला डिटेलमध्ये ETF बद्दल समजून घ्यायचं असेल, शेअर मार्केट बद्दल समजून घ्यायचं असेल, कुठल्याही टॉपिक संबंधित जर तुम्हाला माहिती हवी असेल, मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझा कोर्स आहे, आम्ही कोर्स प्रोव्हाइड करतो. आमचा कोर्स तुम्ही शिका, आमचे क्लासेस जॉईन करा आणि डिटेलमध्ये शेअर मार्केटमध्ये 0 to advance पर्यंत तुम्ही नॉलेज घेऊ शकता आणि शेअर मार्केट तुम्ही खूप चांगल्या प्रकारे शिकू शकता. कोर्सबद्दलची जी माहिती आहे मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. आमचा नंबर पण मी तिथं प्रोव्हाइड करणार आहे. सो तुम्ही तिथून पण आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. सो ETF म्हणजे एक्सचेंज ट्रेडेड फंड आहे आणि एक कंपनी जी आहे भारतातली एक कंपनी जी आहे मोतीलाल ओसवाल, तो नॅसडॅकचा ETF handle करते. काय करते? नॅसडॅकचा ETF handle करते. म्हणजे नॅसडॅकमध्ये ज्या कंपन्या आहेत टॉपच्या, त्यांचा ETF Motilal ओसवालनी बनवलेला आहे. मी त्या कंपन्या तुम्हाला दाखवतो कुठल्या आहेत. त्या कंपन्या पण टॉपच्या कंपन्या आहेत जो मोतीलाल ओसवालने ETF बनवलेला आहे आणि त्याच्यामध्ये NVIDIA कंपनी इन्क्लूड आहे. ओके, सो इथं तुम्ही केअरफुली बघा, इथं तुम्हाला दिसत असेल, मी मार्क पण करून तुम्हाला इथं दाखवतो. Motilal Oswal Nasdaq 100 ETF, Motilal Oswal Nasdaq 100 ETF. मी या मोतीलाल ओसवाल नॅसडॅक 100 ETF वरती क्लिक करतो आणि कंपनीची नावं तुम्हाला दाखवतो. ओके, सो आता या ETF चे जे डिटेल्स आहेत ते इथं आपल्यासमोर ओपन झालेले आहे. ओके, सो इथं कंपनीची डिटेल्स आलेले आहेत. इथं मोतीलाल ओसवाल वर तुम्ही चेक करू शकता, Motilal Oswal Nasdaq 100 ETF. Okay, so ETF म्हणजे एक्सचेंज ट्रेडेड फंड. सो या ETF मध्ये किती कंपनी आहेत? टोटल 101 कंपनी आहे, 101 कंपनी या ETF मध्ये आहेत. टोटल 101 कंपन्या ज्या अमेरिकन मार्केटमध्ये लिस्टेड आहेत, ज्या अमेरिकेच्या कंपन्या आहेत, म्हणजे ज्या नॅसडॅक एक्सचेंजवरती लिस्टेड आहेत, त्या सर्व 101 कंपन्यांवरती मोतीलाल ओसवाल काम करते. ओके, सो याच्यामध्ये कुठल्या कुठल्या कंपन्या आहेत बघा. कुठली? मायक्रोसॉफ्ट कॉर्पोरेशन टॉपची कंपनी आहे. मायक्रोसॉफ्ट कॉर्पोरेशन जगातली शेअर मार्केटमधली सर्वात मोठी कंपनी. ऍपल 2 नंबरची कंपनी आहे शेअर मार्केटमधली. अमेझॉन टॉपची कंपनी आहे. आणि चौथ्या नंबरवरती कुठली कंपनी आहे? NVIDIA corporation, ज्याबद्दल आपण सर्व एवढं डिस्कस करत आहोत आणि जगाला पूर्ण हादरून सोडलेली कंपनी ती NVIDIA corporation. So याच्यामध्ये आणखी कंपन्या आहेत, Broadcom corporation, Facebook, Tesla, Alphabet ही पण टॉपची कंपनी आहे आणि कॅस्टको, ह्या सर्व टॉपच्या कंपन्या आहेत या नॅसडॅक ETF मधल्या, जो की मोतीलाल ओसवाल हँडल करते. आता आपण याचे रिटर्न्स बघू, त्यांनी किती रिटर्न्स दिलेले आहेत. तर सो जर आपण रिटर्न्स बघितले, ओके, सो रिटर्न्स एक वर्षात या ETF ने रिटर्न्स दिलेले आहेत 46%, 46% एक वर्षातले रिटर्न्स आहेत. मागील 2 वर्षात जर बघितले तो 34%. सो आता याच्यावर आपण बाय कसं करायचं आलं, जर आपल्याला बाय करायचं झालं, रिटर्न्स तर तो पार्ट आहे, तो तुम्ही चेक करू शकता या वेबसाईटवरून. आपल्याला याला बाय कसं करायचं, बाय कशा प्रकारे करू शकतो, आपल्या अकाउंटमध्ये याला कसं घेऊ शकतो. सो मी तुम्हाला माझ्या या झिरोधाच्या अकाउंटमध्ये मी घेऊन जातो. ओके, माझं झिरोधाचं अकाउंट आहे. होप माझी झिरोधाची स्क्रीन तुम्हाला सर्वांना व्हिजिबल असेल. ओके, मी झिरोधाच्या माझं स्क्रीन तुम्हाला दाखवत आहे. इथं तुम्हाला काय करायचं आहे, झिरोधामध्ये इथं टाईप करायचं आहे, मी झिरोधाच्या बद्दल सांगतोय, मॉन 100. ओके, मॉन 100. इथं बघा मॉन 100 टाईप केल्यानंतर काय आलेलं आहे, Motilal Oswal Nasdaq ETF. Okay, इथं ऍड करायचं आहे. याची आपण फंडामेंटल चेक करू, तेच नाव येत आहे का बघा, आलं नाव, मी Motilal Oswal Nasdaq 100 ETF. Okay, तो ETF इथं आलेला आहे आणि या ETF चे आपण रिटर्न इथं पण चेक करू शकतो की यांनी किती रिटर्न्स दिलेले आहेत. जर एक वर्षाचे रिटर्न्स बघितले इथं आपण तर 47% इथं रिटर्न्स आलेले आहेत या ETF कडून. ओके, आणि मागील जर एक महिन्याचे जर रिटर्न्स बघितले आपण तर याचे आहेत 2.57%, म्हणजे एक वर्ष साधारण 2.5% पेक्षा जास्त रिटर्न्स एक महिन्यामध्ये, ओके, एक महिन्यामध्ये या ETF ने आपल्याला दिलेले आहेत. सो खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे आपल्याकडे या ETF मध्ये बाय करण्याची, किंवा कारण की जो पुढचं जे जनरेशन येणार आहे, पुढची जी पिढी येणार आहे ती पूर्ण आणि पूर्ण AI च्या संबंधित असणार आहे. आणि ज्या कंपनीबद्दल मी तुम्हाला सांगितलेले आहे त्या कंपनीमध्ये कशा प्रकारे गुंतवणूक करू शकतो ETF च्या थ्रू, हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलेलं आहे. सो तुम्हाला तुमच्या आता हा जो ETF इथं ऍड केलेला आहे, या ETF ला तुम्हाला बाय करायचा आहे. तो ETF bye करायचा आहे. सिम्पली बायची ऑर्डर तुम्ही इथं प्लेस करू शकता. क्वांटिटी तुमच्या रिस्कनुसार तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला किती क्वांटिटी घ्यायची आहे आणि किती दिवसासाठी ठेवायचं आहे ते पण तुम्हाला ते स्वतः डिसाईड करायचं आहे. ओके, माझं एक तुम्हाला डिस्क्लेमर राहणार आहे की मी जे सांगत आहे, तुमचे जे कोणी फायनान्शियल ऍडवायझर असतील, तुम्ही शेअर मार्केटबद्दल ज्यांच्याकडून सल्ला करता तुम्ही त्यांच्याकडून पण सल्ला घ्या. हा एक एज्युकेशनल पर्पजनं तुम्हाला व्हिडिओ घ्यायचा आहे. ओके, नाहीतर माझ्या प्रॉब्लेम नाही व्हायला पाहिजे तुम्हाला की मी सांगितलं काय आणि तुम्ही केलं काय. सो माझं एक रिकमेंडेशन आहे तुम्हाला, जे तुमचे फायनान्शियल ऍडवायझर असतील तुम्ही त्यांना पण एकदा विचारून घ्या की याच्यात कशा प्रकारे काम करायचं आहे. तर सो व्हिडिओला आपण आता बंद करू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला सर्वांसोबत शेअर करा आणि असं जर काही इन्फॉर्मेशन तुम्हाला लागली तर नक्की कमेंटमध्ये सांगा. Thank you so much. Good night सर्वांना.